अर्पिता, भाजीत भाजी भोपळ्याची भाजी, भाजीत भाजी भोपळ्याची भाजी, तुझी बहीण माझी मी तुझा दाजी.
काय झालंय बोंबलाला? बर. हा. भोपळाच घालीन डोक्यात. तुझी बहीण माझी, मी तिचा दाजी.
ब भोपळा डोक्यात घातला तर भोपळा फुटल. <laughs> खरं
तुम्हाला तिच्या डोक्यात घातलं तर तुम्ही फुटाल.
असं म्हणते?
हम्म मग तुम्ही काय तिच्या नादी लागू नका, माझ्या नादी लागत जावं जरा जास्त.
हा का ग?
मग काय उपयोग आहे तिच्या नादी लागून? कसं चिरत देऊ भोपळा, मला काय कळणच गेलंय.
चिरायचा असतो तसाच कसा तरी. शिकवलं नाही काय तुला?
मला शिकवलं असं मी तुम्हाला विचारलं असतं का?
शिकवलं नाही काय की बाबा, मग असं वाटायला लागले.
हम्म.
तो दाद्या पण आला. हा दादू,
ए दाद्या, भोपळा का चिरा सांग बाबा, मला काय कळलं नाही ह्यातला.
छान छान चिरलाय म्हणावा भोपळा.